आलेले आहेत. इकडे बिरसा मुंडा, आमच्या इकडं मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वर्गीय लोकनेता गोपीनाथराव मुंडे, सावता माळी, महात्मा ज्योतिराव फुले. अरे गावगाड्यातल्या जाती एक झाले, गावगाड्यातली पोरं एक झाले. आपल्या संविधानासाठी, आपल्या लोकशाहीसाठी, आपल्या नेतृत्वासाठी बाबांनो खूप काही बोलता येण्यासारखं आहे. घसा बसलेला आहे तरीही मी तुमच्या समोर अगदी जीवाच्या आकांतानं मी तुमच्या समोर मी माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे. तरी तुम्ही सर्व लोकांनी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपली लोकशाही बळकट करूया आणि आपला नेता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवूया, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
नारे तकबीर, नारे तकबीर, नारे तकबीर. साहेब खूप खूप धन्यवाद आपण वेळ काढून आल्याबद्दल. सर्व मान्यवरांचा, उपस्थित मान्यवरांचा सहर्ष सहर्ष आभार. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.